shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातील पदाधिकाऱ्यांची आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली जानेवारी महिन्यात शहरात होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल महाराष्ट्रातील सर्व कुस्तीगीरांच्या वतीने सत्कार करण्यात आला. नगर शहराला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मान मिळाला असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या वेळेची तारीख घेऊन जानेवारी महिन्यामध्ये ही स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न होणार असून लवकरच मुख्यमंत्री यांची भेट घेतली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने माझा सत्कार केल्याबद्दल मी आभारी आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्तीपटूंनी चांगली तयारी करून महाराष्ट्र केसरी किताब मिळवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी केले. सौर ऊर्जा ही अनंत, हरित, स्वच्छ व पर्यावरणास अनुकूल असून या ऊर्जेचा नागरिकांनी जास्तीत जास्त वापर करणे ही काळाची गरज आहे. सौर ऊर्जेचे महत्त्व ओळखून रेल्वे स्टेशन भागातील जय मल्हार चौक परिसरातील संजीवनी कॉलनीतील चार सदस्यांनी रूफ टॉप सोलर पॅनल बसवून दरमहा सरासरी दोन हजार युनिट वीज निर्मिती केली आहे. संजीवनी कॉलनीची ग्रीन कॉलनीकडे सुरू असलेली ही वाटचाल कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. संजीवनी कॉलनीतील अशोक चुडीवाला, चंद्रकांत शिपनकर, प्रशांत मते व सागर दुर्गुळे या चार सदस्यांनी घराच्या छतावर बसवलेल्या रूफ टॉप सोलर पॅनल युनिटची पाहणी आयुक्त डांगे यांनी केली. त्यावेळी ते बोलत होते. वाहतूक कोंडी अपघातांना कारणीभूत ठरत असलेल्या शहरात घुसणारी अवजड वाहतूक त्वरित थांबविण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. नियमांचे उल्लंघन करून सर्रासपणे दिवसाढवळ्या व प्रतिबंध असलेल्या वेळेत शहरातून मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक विद्यार्थ्यांसह नागरिकांच्या जीवावर उठली आहे. या अवजड वाहनांमुळे अनेक लहान मोठे अपघात होत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी बालिकाश्रम रोड, सर्वोदय कॉलनी येथे शालेय विद्यार्थ्यांचा अवजड वाहनामुळे दुर्दैवी अपघाती निधन झाले होते. मात्र अद्यापही प्रशासनाने ही अवजड वाहतूक बंद केली नसल्याने नागरिकांमधून संतप्त भावना उमटत आहे.
प्रभागातील नागरिकांनी महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करण्याची संधी दिली, त्या माध्यमातून आपल्या भागासाठी निधी उपलब्ध करून दिला. नव्याने विस्तारित होणाऱ्या भागामध्ये कुठल्याही नागरी सुविधा उपलब्ध नव्हत्या, त्या कामाचे नियोजन केले आणि एक एक प्रश्न हाती घेऊन कायमस्वरूपी मार्गी लावले. गावडेमळ्यातील दळणवळणाच्या दृष्टीने मुख्य रस्त्याचे काम मार्गी लागावे यासाठी प्रयत्न केले आणि आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण देखील झाले. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. प्रभागामध्ये केलेल्या विकास कामांमुळे नागरिकांचा विश्वास संपादन केला. समस्यामुक्त प्रभागाची निर्मिती करण्यासाठी माझे प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून गावडेमळा गोकुळधाम परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचे लोकार्पण सोहळा संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. शहराचे विद्रुपीकरण टाळण्यासाठी महापालिकेने फ्लेक्समुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेतले आहे. या अभियानात नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहरात फ्लेक्स लावण्यास अटकाव करण्यासाठी प्रभाग स्तरावर समित्या स्थापन करण्यात येणार आहे. फलक लावणाऱ्या व्यक्ती संस्थांसह फलकांवर ज्याचे फोटो असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.